नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका मिनी व्लॉगमध्ये. तर आमचं गेल्या आठवड्यापासून ठरत होतं बाहेर जायचं बाहेर जायचं, कारण मुलांना घेऊन आम्ही बरेच दिवस बाहेर कुठे गेलो नव्हतो आणि त्यातल्या त्यात तर पाऊस खूप जोरात पडत होता, पाऊस थांबण्याचं नाव घेत नव्हतं. मग विचार केला की जायचं कुठं, तर मग आमचं ठरलेलं होतं आम्ही मॉलमध्ये जाणार होतो, कारण बाहेर आम्हाला कुठं फिरता येणार नव्हतं, काही एन्जॉय करता येणार नव्हतं. त्यामुळे मग मॉलमध्ये जायचं ठरवलं आणि तिथे मॉलमध्ये गेल्यानंतर अचानक मराठी अभिनेता जो शशांक केतकर आहे तो मला तिथे दिसला, कारण लोकमत सखी मंच या यांच्याकडून पिंगा ग पोरी पिंगा या का कार्यक्रमाचे आयोजन केले होते आणि मला माहीत नव्हतं, आम्हाला माहीत नव्हतं की हे कार्यक्रम असा होणार आहे त्या मॉलमध्ये. पण असं अचानक ते तिथे दिसले आणि म्हणजे मला मी शॉक झाले. म्हणजे असं मला असं खूप छान वाटलं की अरे एक मराठी अभिनेता, त्याला मी टी व्हीवरती पाहायचे. मुरांबा सिरियल आहे स्टार प्रवाहाची, तर ती मी मी पाहते त्यांची, तर मी त्यांना सिरियलमध्ये पाहिलं होतं आणि असं अचानक समोर दिसल्यामुळे मला एवढं छान वाटलं. आणि त्यानंतर मग इथे एका आजीने, त्यांचं वय कमीत कमी साठ पासष्ट वर्ष असेल, तर त्या आजीने नवीन जी पिढी आहे, जी तरुणाई आहे त्यांना लाजवेल असा इथे परफॉर्मन्स केलेला होता. तर त्यांचं कौतुक इथे शशांक केतकर करत आहेत. खरंच खूप छान असं त्यांनी परफॉर्मन्स केला होता, मला तर खूप जास्त आवडला. आणि हा जो कार्यक्रम आहे तो बराच वेळ चालत होता. त्यानंतर मग हा कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही सेकंड फ्लोअरवरती गेलो, वर गेलो आणि तिथे बघू शकता तुम्ही किती छान छान असे ड्रेसेस आहेत. मला वाटतं शॉपिंग करणं, खरेदी करणं, कपडे खरेदी करणं किंवा दागिने खरेदी करणं हा प्रत्येक बायकांचा म्हणजे वीक पॉईंट असेलच, माझा तर आहेच. तर तिथे गेल्यानंतर मी असे प्रकारे ते कपडे ट्राय करत होते आणि त्यातला मी एक घेतलासुद्धा, मला आवडला. त्यानंतर इथे मुलांचं काय, मुलांना फक्त खेळायला पाहिजे, मग ते गेमिंग झोनमध्ये गेलेले आहेत आणि त्यांनी बऱ्याच बऱ्याच असा काही जे खेळ असतात ते त्यांनी तिथे. त्यानंतर मुलांचं खेळून झाल्यानंतर आम्ही गेलो होतो एका हॉटेलमध्ये आणि ते हॉटेल जे आहे ना ते म्हणजे असं लिटरली विमानासारखं त्यांनी तिथे ते हॉटेल बनवलं होतं, बाहेरून आणि मधून पण खूप सुंदर असं होतं, अक्षरशः विमानात बसल्यासारखी फिलिंग येत होती. खरंच खूप छान वाटलं.